नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, अलीकडेच काही दिवसांपासून महाराष्ट्रभरात अत्यंत लाजीरवाणा असा शिक्षण घोटाळा गाजतोय. मित्रांनो, पुरोगामी महाराष्ट्रासाठी ही बाब अत्यंत लज्जास्पद आणि शोचनीय बाब म्हणावी लागेल. ज्या पुरोगामी महाराष्ट्रात फुले, शाहू, आंबेडकरांनी शिक्षणाचा पाया घातला, शिक्षणाप्रती त्यांची असलेली आसक्ती ही जगजाहीर आहे. असे असताना इतक्या पवित्र अशा शिक्षण क्षेत्रात काही महाभाग शिरले आणि आज तर त्यांनी पार शिक्षण खात्याचं, शिक्षण विभागाचं पार वाटोळं करून टाकलंय. ही मंडळी इतकी सोकावली आहे की शिक्षण व्यवस्थेत लागणारी स्टेशनरीपासून ते नोकर भरतीपर्यंत प्रत्येकच गोष्टीत हे पैसे खाता आणि इतके बेमुरवतखोरपणे, इतके निर्लज्जपणे पैसे खाता की कधी कधी कल्पनाही करवत नाही की अशा पद्धतीने शिक्षण खात्याचं ही नालायक मंडळी वाटोळं करतील. मित्रांनो, मी बऱ्याच वर्षापासून नेहमीप्रमाणे या खात्यावरही बारीक नजर ठेवून आहे. त्यामुळे मी माझ्या कर्मभूमीपासून, धुळ्यापासून आज तुम्हाला या संबंधातली माहिती देण्यास सुरुवात करतो. टप्प्याटप्प्याने मी येणार. धुळे, नंतर नंदुरबार, जळगाव, नगर, नाशिक आणि जसजशी माहिती माझ्याजवळ येते आहे की संपूर्ण व्यव संपूर्ण हे प्रकरण मी आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करीन. मित्रांनो, शिक्षण खात्याचे प्रमाण प्राथमिक आणि माध्यमिक असे दोन भाग धुळ्यात आहेत. मी गेल्या पंधरा सोळा वर्षापासून बघतोय, दोघं विभागांचे जे शिक्षणाधिकारी आहेत त्यांनी निर्लज्जसारखा भ्रष्टाचार केला.
कमरेचे सोडून डोक्याला गुंडाळले. मी अनेक वेळा या लोकांना ते प्रमाणांसह दाखवलं की तुम्ही कुठे चुकतात, थोडंफार समजू शकतो, पण यांनी या व्यवस्थेला संपूर्ण चाटून पुसून खाल्ल्याचा प्रकार समोर आला. सुरुवात प्राथमिकपासून. या प्राथमिक शिक्षण खात्यात खात्यातील अधिकाऱ्यांनी, फार जबाबदारीने बोलतो मी, अधिकाऱ्यांनीच नव्हे शिक्षणाधिकाऱ्याने वेगवेगळ्या शिक्षण संस्था चालकांना हाताशी धरलं आणि जो शिक्षकच होऊ शकत नाही, ज्याला कोणत्याही प्रकारची शासनाची मान्यता नाही, असे शिक्षक म्हणून भरती करून टाकले, त्यांना नियुक्ती दिली, त्यांना मान्यता दिली आणि मग पुढे शालार्थ I D वगैरे या सगळ्या गोष्टी. काही लोक असे आहेत, त्यांच्या नावानिशी मी समोर यादी आणणार आहे, त्यांना आजही एखादा निबंध लिहायला सांगितला वीस ओळीचा तर लिहिता येणार नाही. अशी माणसं गेल्या दहा बारा पंधरा वर्षापासून शासनाकडनं वेतन घेत आहेत. थोडं थोडकं नव्हे, आजच्या घडीला ऐंशी हजार लाख रुपये वेतन घेत आहेत. माझ्या माहितीत असे पस्तीस ते चाळीस महाभाग आहेत. त्या त्या वेळेनुसार सात लाख दिले, आठ लाख दिले, बारा लाख दिले, पंधरा लाख दिले. आता मला वाटतं काहीतरी पंचवीस तीसचा आकडा ऐकतोय. यांना अजून एक मदत करणारा भाग म्हणजे कायद्याची दलाली करणारा असे काही महाभाग आहेत धुळ्यात. काळा कोट घालता आणि निव्वळ दलाली करता. तुला काय करायचं आणि मला तीन लाख रुपये दे, मी शिक्षणाधिकारी पाहतो, शिक्षण संचालक पाहतो, उपसंचालक कार्यालय पाहतो, तू गेला किंवा न गेला तरी तुला ऐंशी हजार लाख रुपये पगार मिळेल. मग काय, बेरोजगार युवकासमोर याच्यापेक्षा चांगली संधी कोणती असेल? काय असतं, बिचारा किडूक मडूक विकतो, आईचं सोनं, बहिणीचं सोनं, बापाकडे काय असेल थोडाफार जमिनीचा तुकडा विकून यांच्या मड्यावर घालतो आणि शिक्षक म्हणून त्याला प्रतिष्ठा प्राप्त होते.
त्याला कोणत्याही विषयाचा धड अभ्यास नसतो. म्हणजे फार लांब जायला नको, अनेक शिक्षक असे आहेत की ज्यांना भारताला स्वातंत्र्य कधी मिळालं हे सांगता येणार नाही, राष्ट्रपिता महात्मा गांधींचा जन्म कधी झाला, मृत्यू कधी झाला हे सांगता येणार नाही, त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला, ते कधी निर्वतले या तारखा सांगता येणार नाही. आणि अशी माणसं शाळा शाळांमधून विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचा विनोद करतायत. प्राथमिक काय किंवा माध्यमिक काय, आता तर शिक्षणाधिकारी प्राथमिक म्हणून ज्या भगिनी स्थानापन्न आहेत, काही दिवसांपूर्वी, महिन्यापूर्वी किंवा वर्षापूर्वी त्या माध्यमिक शिक्षणाधिकारी म्हणून विराजमान होत्या, फक्त आठ दिवस हं. आणि त्यांच्याबद्दल किमान पन्नास तक्रारी आहेत की त्यांनी एका आठवड्यात जवळपास तीनशे मान्यता दिल्या, सगळ्या बोगस. त्या अनुषंगाने मी तिथं माहिती मागितली, माहिती दिली नाही. प्रथम अपील केलं, अपील घेतलं नाही. द्वितीय अपिलात राज्य माहिती आयोगाकडे गेलो, राज्य माहिती आयोगाकडे तीन चार वर्षानंतर अपील सुनावणी झाली. त्यात राज्य माहिती आयोगाने मोठ्या आवेशाने पंधरा दिवसाच्या आत माहिती द्या असे आदेश केले दोन हजार अठरा एकोणावीसमध्ये. आज आपण आहोत पंचवीसमध्ये, आज तागायत माहिती मिळाली नाही. हा म्हणतो तो देईल, तो म्हणतो तो देईल, तो म्हणतो तिथं आहे, तो म्हणतो याची बदली झाली, कोणी मेला. बरं, त्या अनुषंगाने जेव्हा राज्य माहिती आयोगाकडे तक्रार केली, पोटतिडकीने ही सगळी व्यवस्था मांडली, पोटतिडकीने हा सगळा विषय मांडला. राज्य माहिती आयोगाने त्यांना शास्ती ठोठावली, दंड ठोठावला. मला आश्चर्य वाटेल मित्रांनो, दोन हजार एकवीसमध्ये जो दंड ठोठावला होता तो आजपर्यंत वसूल झालेला नाही. म्हणजे संपूर्ण यंत्रणा चोर, या यंत्रणेत केवळ आणि केवळ भामटे बसलेत.
माझ्याकडे जी माहिती आहे ना दोन हजार दहा अकरापासूनची, ती इतकी अद्ययावत, मात्र तिला प्रक्षोभक प्रक्षोभकही म्हणता येईल. किमान पंधरा शिक्षणाधिकारी हे पुढच्या दहा वर्षासाठी जेलमध्येच जातील, कारण शासनाचे ते प्रतिनिधी प्रतिनिधी होते, शासनाचे ते अधिकारी होते, त्यांच्यावर मोठी जबाबदारी होती की या सगळ्या गोष्टी तपासून पाहाव्यात. त्यांनी मोठमोठे पाकिटं फक्त पाहिले, डोळे झाक करून यांचे प्रस्ताव मान्य केले, मंजूर केले. आणि जेव्हा शिक्षणाधिकारी प्रस्ताव मान्य करून मंजूर करून पाठवतोय म्हटल्यावर शिक्षण उपसंचालक कार्यालयात म्हणून तर तेवढंसं पाहिलं जात नाही. आणि शिक्षणाधिकारी हा कालांतराने वर्ष दोन तीन वर्षांनी शिक्षण उपसंचालक होणार असतो. आणि अशा पद्धतीने जी माझी माहिती पस्तीस चाळीस शिक्षक असे आहेत की जे कोणतीही लायकी नसताना ऐंशी हजार ते एक लाख ते सव्वा लाख वेतन घेत आहेत. आणि अशी शिक्षणाधिकारी जे मी सांगितले, आताही मी गेल्या दोन तीन वर्षापासून त्या प्राथमिक शिक्षणाधिकारी अधिकारी कार्यालयात एक माहिती मागतोय की तुम्हाला राज्य माहिती आयोगाने आदेश दिल्यानंतर देखील तुम्ही मला माहिती दिली नाही. अहो, त्यातही प्रथम अपील झालं, ते प्रथम अपील सुनावणी घेतली नाही, त्याचा निर्णय दिला नाही. पहा गंमत, पहा नालायकपणा. हे उच्च विद्याविभूषित विभूषित अधिकारी निव्वळ टवाळखोर आहेत, निव्वळ चोर आहेत. त्यांनी कोणतीही अद्याप माहिती दिली नाही, अपील घेतलं नाही, म्हणून पुन्हा दुसऱ्यांदा राज्य माहिती आयोगाकडे अपिलात जाण्याची वेळ आली. आणि आज अपिलात गेलो तर त्याची सुनावणी कधी होईल? एकोणतीस तीसमध्ये. तोपर्यंत यातल्या बऱ्याचशा आरामखोर मरून जातील, निवृत्त होतील, कुठेतरी दुसरीकडेच असतील, त्यांचा तपास लागणार नाही. आणि असं हे अधिकारी अप्रत्यक्षपणे मला सुनावतात देखील. भारती काय असेल, ये भेटून घे, हे करण्यात काही उपयोग होणार नाही. म्हणजे हे सगळे नुसतेच भामटे नाही, काशीच्या पलीकडचे आहेत.
मित्रांनो, ही झाली आमच्या धुळे जिल्ह्याची माहिती. मला वाटतं वेळेचं बंधन नसल्यामुळे ही माहिती देखील मी आपल्याला क्रमशः सांगतो आहे. अजून बऱ्याच शिक्षणाधिकाऱ्यांचे थेट नावानिशी मला आरोप करायचे आहेत, पण प्रत्येक व्हिडिओला वेळेची मर्यादा असते, त्याचं भान ठेवून मी इथंच थांबणार आहे. आणि या निमित्ताने मित्रांनो, तुमच्या काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील, अगदी टीका जरी असेल, त्याचे मी मनपूर्वक स्वागत करेन. आणि त्याला जोडूनच एक विनंती की माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तेही कळवलं तर फार बरे होईल. आणि माझा हा व्हिडिओ, यूट्यूबवरील व्हिडिओ, याला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करून मला उपकृत करा ही विनंती. आता मात्र थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.